देशाला आज काँग्रेस पक्षाची खरी गरज आहे, सुभाष तात्या खोत. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व राजस्थानचे माजी राज्यपाल पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील यांच्या ने जयंतीनिमित्त आज काँग्रेस भवन सांगली इथं सांगली जिल्हा काँग्रेस, शहर जिल्हा काँग्रेस व काँग्रेस सेवा दलाच्या वतीनं अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना जिल्हा काँग्रेसचे खजिनदार सुभाष तात्या खोत यांनी सांगितले की डॉक्टर वसंतदादा पाटील यांनी स्वातंत्र्य चळवळीत सहभागी होऊन क्रांतिसिंह नाना पाटील व अन्य स्वातंत्र्य सैनिकांसह सांगली परिसरात ब्रिटिशांविरुद्ध लढा उभारला होता. स्वातंत्र्यानंतर ग्रामीण भागातील शेतकरी, कामगार आणि गरीब कुटुंबांचं जीवनमान उंचावण्यासाठी त्यांनी सहकार चळवळ उभी केली आणि समाज परिवर्तनाचे कार्य केले. खोत यांनी पुढे सांगितले की आजच्या काळात काँग्रेस पक्षाचं संघटन मजबूत करणे, कार्यकर्त्यांना संघटित करणे आणि देशाच्या विविध घटकांना एकत्र आणणं ही काळाची गरज आहे. काँग्रेस पक्ष मजबूत झाला तर देश मजबूत होईल, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. सध्याच्या भाजपाच्या सत्ताकाळात शेतकरी, कामगार, महिला, विद्यार्थी आणि युवक यांना न्याय मिळावा यासाठी एकत्रित लढा देण्याचं आवाहन त्यांनी केले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक मौलाली वंटमोरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले यांनी मानले. या कार्यक्रमास प्रदेश संघटक पैगंबर शेख, माजी सभापती राजेश नाईक, कार्याध्यक्ष अनिल मोहिते यांच्यासह एस टी इंटक जिल्हाध्यक्ष डी पी बनसोडे, अल्पसंख्याक सेलचे देशभूषण पाटील, हनुमान साबळे, माजी नगरसेवक फिरोज पठाण, रवींद्र वळवडे, अल्लाबक्ष मुल्ला, राजेंद्र कांबळे, सुरेश गायकवाड, गुलाबराव भोसले, दत्ताजीराव मुळीक, विश्वास यादव, अशोक मालवणकर, चंद्रकांत मालवणकर, सुशांत शिंदे, शमशाद नायकवडी, जन्नत नायकवडी, गणेश वाघमारे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाला कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.